अ, गुलशन अ, कुमारची हत्या झाली ना, त्याच्यानंतर हे सगळ्या म्हणजे पोलिसांनी, मुंबई पोलिसांनी सगळी साफसफाई केली इंडस्ट्रीमधली.
हां, हां.
हे जे सगळं अंडरवर्ल्ड होतं ना, ते जवळ-जवळ अ, एटी फाइव्ह नाइंटी पर्सेंट गेलं.
हं, हं. हं, हं. तुम्ही ती केस कव्हर केलेली म्हणजे gulshan kumar यांची हत्या आणि पूर्ण? हं.
हो, हो. आणि त्याचं इंडस्ट्रीमध्ये खूप अ, हे झाला म्हणजे काय म्हणतात ना, त्याचा परिणाम फार मोठा इंडस्ट्रीवरती झाला. तर इं- इंडस्ट्री आपण म्हणतो ना, की व्यवहार त्याचा ठप्प होतो ना तसा.
हं, हं.
आणि नदीम श्रवणचं अ, म्हणजे नदीमचा शेवटचा इंटरव्ह्यू मी केला होता. तो इथून व्हा- व्हायच्या आधीची गोष्ट आहे.
म्हणजे ती हत्याचं जे सगळं ओह!
म्हणजे च- म्हणजे त्याचं तो हत्या झाली पंधरा दिवसांनी, पण त्याच्यानंतर तो जेव्हा जाणार होता बाहेरगावी आणि सनी साउंड अ, सुपर साउंड अ, एक हे म्हणजे धर्मेंद्र आहेत ना, त्यांचं ते रेकॉर्डिंग स्टुडिओ जुहूला.
हां. हां, हां. हां, स्टुडिओ आहे. हां.
तर तिकडे मी गेले होते, तर ते नसीब एक पिक्चर आला होता, ज्याच्यामध्ये गोविंदा होता आणि गोविंदाने ह्या सगळ्या अ, अंडरवर्ल्डच्याच ह्याच्यामध्ये काम केलेलं आहे मोस्टली त्या काळामध्ये.
हं. का? <chuckles>
तर त्या त्याचं रेकॉर्डिंग होतं आणि ते शानू दादाच्या म्हणजे कुमार शानूच्या आवाजामध्ये होतं. पण ते काहीतरी दादा क- आलं नाही कुमार शानू. तर अ, ते नदीमने आणि नदीमचा आवाज खूप छान होता. तर नदीमला मी तुम्हाला सांगू, नदीमला या पूर्ण इंडस्ट्रीमध्ये पत्रकार अ, म्हणजे स्त्री पत्रकार त्याला भाई म्हणणारी मी एकटीच असेन. का तो पण फ्लर्ट फार करायचा सगळ्यांबरोबर. पण मा- माझ्याशी काय तो चांगला वागला आणि श्रवणजी तर फार खूप चांगले.
<laughs>
मी मी त्यांना श्रवणभाई नदम नदीमभाईच म्हणायचे. मी त्याला म्हटलं, "अरे नदीम भाई, आपकी आवाज बहुत अच्छी लग रही है इस गाने में." एक सीरियस गाणं आहे बघा शानूचं त्याच्यामध्ये.
हं, हं.
तर ते नंतर शानूच्या आवाजात हे झालं. तर अ, ते आता तर अ, नाही, नाही असं पण ते बोलणं झालं आणि मला काहीतरी ना तसं एक मोठं अ, अजून काहीतरी इंटरव्ह्यू करायचा होता. तर मला ते सांगितलं की "नाही, नाही, आता ना मी बाहेरगावी जातोय आणि मग मी आलो ना, की नंतर अ, तुला तर कळेल कधी आम्ही आम्ही आहे रेकॉर्डिंग वगैरे, मग तू ये म्हणून."
हं.
आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी हे सगळं झालं. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, मी ज्या अ, हिंदी एका चॅनलमध्ये होते असोसिएट डायरेक्टर आणि स्क्रिप्ट रायटर. तर त्यामध्ये एक अ, आम्ही जो फिल्म बेस्ड कार्यक्रम करायचो तर त्याच्यामध्ये एक सेगमेंट जे होतं ना, ते गॉसिपचं होतं किंवा न्यूज काही अफवा आणि हे ते.
हं. हं. हं, हं, हं.
तर त्याच्यामध्ये त्यावेळेला ना ते सारखे दाऊद अ, म्हणजे आपले दुबईला कार्यक्रम करायचे.
हं, हं, हं.
नदीम श्रवण.
हं, हं.
तर मी मा- म्हणजे अजूनही समजा त्यांच्याकडे रेकॉर्ड असेल त्या च- चॅनलमध्ये, तर त- त- तुम्हाला दिसेल की त्याच्यामध्ये मी क- मी स्क्रिप्ट अ, त्याचं लिहायची. तर मी ते लिहिलं होतं की आजकल अ, नदीम श्रवण बहुत दुबई में जाके प्रोग्राम कर रहे हैं, दाल में कुछ काला लग रहा है.
ओह!
<laughs> मग ते मग पण हे असं होतं जसं मी म्हटलं मगाशी सुधाकर बोकाडे यांचा तो किस्सा बघा कसा असतो ना इंडस्ट्रीमध्ये, की जेव्हा हे सगळी साफसफाई झाली, तेव्हा एक अशी वेळ आली जेव्हा मी एका शूटिंग कव्हरेजसाठी अ, म्हणजे व्हिडिओ अ, तेव्हा मी चॅनलमध्ये होते आणि एका अ, शूटिंग कव्हरेजसाठी मी त्यांच्या बंगल्यामध्ये ते शूटिंग कव्हरेज होतं.
हं.
तर मला आधी कळलेच नाही की ह्यांच्या बंगल्यामध्ये शूटिंग काय आहे?
हं.
मला असं वाटलं की ह्यांचं पिक्चर असेल काय वगैरे. कारण नुकतं-नुकतं ही सगळी साफसफाई हो होत झाली होती. आणि त्यांनी मी गेले तर बे हे केलं मी कॅमेरा दादाला म्हटलं, "तुम्ही सेटअप-बिटअप करा." आणि मग मी चौकशी केली तर ते दुसऱ्या रूममध्ये बसले होते सुधाकर बोकाडे.
हं.
तर मी त्यांना म्हटलं की "अरे तुमचं शूटिंग आहे का?" "नाही, नाही, नाही, मी आता भाड्याने देतो हा बंगला."
हं.
आणि मग नंतर अशी आहे की सेवा आम्ही बराच वेळ तिथे होतो शूटिंगसाठी आणि मी जेव्हा त्यांना निघाले तेव्हा मी त्यांना हाक मारायला गेले, तर मी म्हटलं, "अरे पण हे पण चांगलं आहे तुमचं तर." कारण ते पिक्चर वगैरे सगळं प्रोड्यूस बंद झालं होतं ना या सगळ्या ह्याच्यामध्ये.
हं, हं.
तर ते मला म्हणाले की "नाही, मला हे सगळं माझ्या हातात पैसे येतच नाही." कारण तेव्हा मुळाआधी बराचसा जो इंडस्ट्रीमध्ये पण कॅशचा व्यवहार व्हायचा.
हम्म. हां, हां, हां.
म्हणजे शूटिंगसाठी वगैरे सुद्धा जे काही आहे ना, तिथे बरचसं कॅशचा असायचा सगळा मामला.
हं. हं, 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 हं.
तर ते मला म्हणाले की "हे ठीक आहे वाटतं तुला, पण हे माझ्या हातात पैसे येत नाहीत."
ओह!
तर अशी पण म्हणजे वेळ आली. नंतर मग त्यांचं निधन पण झालं. मग तो त्यांचा बंगला पण गेला सगळं असं.
हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी खूप त्यावेळेला इंडस्ट्रीमध्ये होत्या आणि अ, कसं आहे ना, की त्यावेळेला ना अशी एक म्हणतात ना लाईव्ह अ, होती इंडस्ट्री.
हं. तुम्ही एक नाव अ, मराठी एक्ट्रेसचं नाव घेतलं, त्यात ममता कुलकर्णी एक नाव राहिलं आणि सध्या आता पुन्हा ती जरा अ, पुन्हा तिचं जे कमबॅक झालंय त्यात ती व्हायरल होते. तिच्याशी तुमचा कसा संपर्क आलाय? ती कशी होती आणि तिचंही प्रकरण गाजलं. तिची बरीच प्रकरणं गाजली, पण ती खरीच
ममता मी तुम्हाला सांगू का, ममता ही क- ना खूप चांगली मुलगी एरवी आणि तिचासुद्धा पहिला इंटरव्ह्यू मी घेतला होता.
हं, हं, हं.
आणि त्यावेळेला एक अ, तिचं जे सगळं काम सांभाळत होती ना, ती मराठीच एक अ, बाई होती.
हं.
तर अ, मला तिनी म्हणजे माझी काही ममताची ओळख नव्हती.
हं.
तिने मला सांगितलं होतं की अशी-अशी नवीन मुलगी येते आहे आणि तू करशील का इंटरव्ह्यू?
हं.
तर म्हटलं चला ठीक आहे आणि मराठी मुलगी आहे, येते इंडस्ट्रीमध्ये.
हं.
ते म्हणून मी गेले तर अ, ती असं ना की काहीतरी सनसनाटी तुम्ही ब- हे केलंत तर अ, अ, तुमचं नाव होईल वगैरे असं काहीतरी.
हं.
आणि ती पण ना म्हणजे ममताचं या फील्डमध्ये कोणी नव्हतं. म्हणजे मी तुम्हाला सांगू का, ती एका ब्युटी पार्लरमध्ये गेली होती जुहूमध्ये ती आणि तिथे जया बच्चन होत्या आणि जया बच्चननी तिला बघितल्यावर सांगितलं की "तू फिल्ममध्ये का येत नाहीस?"
हं. अच्छा. ओह!
की "तू दिसायला खूप छान आहेस." अगं दिसायला ती खूप छान होती आणि बोलणं वगैरे पण चांगलं होतं.
हं.
तर मी जेव्हा तिचा इंटरव्ह्यू करायला सुरुवात केली, जो पहिला ति- तिच्या आयुष्यातला पण तो पहिला इंटरव्ह्यू होता. तर ते ना असं तिने एका मोठ्या एका प्रोड्युसर डायरेक्टरचं नाव घेतलं की म्हणजे जातात ना तुम्ही फोटो आणि तेव्हा असं असायचं ना, की फोटो द्यावे लागायचे प्रोड्युसरच्या ऑफिसमध्ये जाऊन आणि पाठी नाव लिहा, तुमचा नंबर लिहा वगैरे.
हं. हं, हं.
तर नाही मग त्यांनी मला असं काही म्हणजे कास्टिंग काउचसारखं वगैरे. तर मी म्हटलं, की एक तर मी तुला सांगते ममता, की हे तू तू सांगतेस ना ते खोटं आहे. का मी त्या अ, प्रोड्युसर डायरेक्टरना ओळखते अनेक वर्ष आणि त्यांचं नाव फार चांगलं आहे इंडस्ट्रीमध्ये. तर म्हटलं हे आणि हे तू असं बोललीस ना, तर तू इंडस्ट्रीमधनं बाद होशील.
हं, हं.
कारण तुम्ही बोलताना पण कोणाचं नाव घ्यायचं ना, तर ते पण तुम्हाला अक्कल पाहिजे, की हां, खरंच आहे एखादा माणूस असं करता तर तुम्ही करा.
हं. हं.
पण ज्या एक चांगली ज्याची इमेज आहे त्या माणसाबद्दल आणि तो तसं नाही पण आहे. म्हणजे असं नाही की नुसती इमेज चांगली आहे. पण त्या माणसाबद्दल तू असं बोलतेस तर जरा तू असं केलंस तर तू इंडस्ट्रीमध्ये राहणार नाहीस. तर तेव्हा त्यांनी मला सांगितलं, की नाही मला हिने सांगितलं होतं, की असं संसार.
राहणार नाहीस. <chuckles>
तर मी तिला म्हटलं, की हे असं तू करून तुला तुझं करिअर नाही होणार.
बोलू नको. हं.
तुझं करिअर आहे ना इथे काम बोलतं तुमचं आणि तुमचं ॲटिट्यूड बोलतो.
बरोबर. हं.
कुठल्याही फी तुम्ही फील्डमध्ये काम करा.
येस.
तुमचं काम बोलतं, तुमचं ॲटिट्यूड बोलतो आणि म्हणून तुम्ही टिकता.
ॲटिट्यूड बोल.
येणारे हजारो येतात, टिकणारे फार कमी असतात.
कमी असतात.
तर ते होतं आणि मग अ, तुम्हाला सांगू ममता खूप चांगली होती, चांगली ॲक्ट्रेस होती. ती मुळात चांगली डान्सर होती.
हं.
आणि मम काय मी तुम्हाला सांगते, एक तर ना घरामध्ये तिच्या काय ना ममताच्या आईला हिरोईन व्हायचं होतं.
हं.
<clears throat> म्हणजे मला आठवतंय, की मी अजून एकदा कधीतरी तिचा जेव्हा ती हिरोईन झाली आणि त्याचा त्याच्यानंतर मी इंटरव्ह्यू करायला तेव्हा ती चकालामध्ये तिकडे एका छोट्याशा फ्लॅटमध्ये राहायची. तिथे मी अ, गेलेले तिचं इंटरव्ह्यू करायला. तर अ, तिची आई ना त्याच वेळेला ती अ, ग- देवसाहेबा म्हणजे देवानंद गँगस्टर नावाचा त्यांनी पिक्चर बनवला होता. तर त्याच्यासाठी हिला बोलवून बोलवलं होतं त्यांनी भेटायला. तर ती आई बरोबर गेली होती ना, तर आल्यानंतर माझ्यासमोरच त्या दोघी आल्या. म्हणजे त्यांना थोडा लेट झाला तर मी बसले होते. तर ती आई जास्त एक्साइट बघितलं मी, की देवसाहेबांना भेटली, देवसाहेबांना भेटली.
हं.
आणि या इंडस्ट्रीमध्ये मी बघितलंय, की ज्या अ, सगळ्या नाही पण नाईंटी एट पॉइंट नाईन म्हणतात ना, त्या त्या ज्या हिरोईन्स इथे आहे ना, त्यांच्या आयांची स हौस होती, की आम्हाला इंडस्ट्रीमध्ये यायचं. हिरोईन त्यांची जी अ, स्वप्न होतं ना, ते पूर्ण झालेलं नाही आहे. तर ते इथे मुली आले. हां, मुलींना हे केलेलं आहे.
मुलींना. हं.
आणि तुम्हाला सांगू म्हणजे आता ह्या सगळ्या अ, नव्वदच्या काळापासून म्हणा त्या हिरोईन्स आहेत किंवा आत्ताच्या तर खूपच अ, व्यवहारिक आणि अशा सगळ्या झालेल्या आहेत. त्यात एक इंडस्ट्रीमध्ये अशी एक होती ना, की हिरोईनचा पैसा कधीच हिरोईनच्या हातामध्ये आला नाही.
हं.
तो त्यांच्या नातेवाईकांच्या हातामध्ये जायचा. आणि हे हिरोईनना खऱ्या अर्थाने कोणी अ, त्यांचं काय म्हणतात ना, मानसिक किंवा आर्थिक शोषण जे केलं तर त्यांच्या घरचेच करायचे.
हं.
ही अत्यंत म्हणजे ह्या ह्या सगळ्या गोष्टी माहिती नसतात.
पण ममता मागे का राहिली?
तर ममताचं मी तुम्हाला सांगू का, ममताच्या बाबतीत ना ग्रुपबाजीचं खूप हे झालं. कारण ती जेव्हा करण अर्जुनमध्ये काम करत होती ना, तेव्हा हा सगळा ग्रुप होता शाहरुख खान, काजोल, सलमान वगैरे.
सलमान.
तर त्याच्यामध्ये मग ना ते थोडंसं ग्रुपबाजी होतं. मराठी पण एक होतं त्याच्यामध्ये, की अरे मराठी मुलगी आहे.
हं.
नंतर त्याच्यामध्ये अ, काजोलचा रोल कमी होता. तुम्ही करण अर्जुन बघितलं तर ममताचा रोल जास्त आहे त्याच्यामध्ये.
हो, हो. हं, हं.
तर काजोलनी त्याच्यामध्ये खूप जरा त्यावेळेला बोंबाबोंब केली होती. म्हणजे तिचं आणि राकेश रोशनचं भांडण सुद्धा त्यावेळेला झालं होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, मग काय होतं माहिती आहे ना, की अ, ते असं ना एक ती ग्रुप असला ना, की तो असा कळ कळपामध्ये राहणारी असतात ना माणसं, ती अशी मग बाहेर जाऊन ना, "अरे नहीं, नहीं इसको नहीं लेते है." मग असं हे असं झालं नाही तर तुम्ही मला सांगा, की ममतानी सगळ्या या आमिर खान बरोबर पण तिने काम केलं बा ह्याच्यामध्ये बाजीमध्ये.
काम केलंय. सलमान बरोबर केलंय, आमिर बरोबर केलंय.
केलं. तर त्या ह्याच्यामध्ये पण मग नंतर ना त्या सगळ्यामध्ये गेले.